दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या भारतभर विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ गावोगावी जाऊन सरकारी योजनांची माहिती देत आहे. या रथाला बहुतेक ठिकाणी विरोध होत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे विकसित भारत संकल्प रथ गुरुवारी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत दाखल झाला. परंतु यावेळी ग्रामस्थांनी घरकुल योजना, आरोग्य सेवा याबाबत प्रशासकीय यंत्रणेवर अक्षरशः प्रश्नांचा भडीमार केला असल्याने संकल्प यात्रेचे रूपांतर ग्रामसभेत झाल्याने केंद्रीय राज्यमंत्र्यांना डोक्यावर हात मारण्याची वेळ आली होती. या घटनेला 2 दिवस उलटत नाही तोच दिंडोरी तालुक्यातील वरवंडी येथे संकल्प यात्रेचा रथ काही प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत दाखल होताच गावातील उच्च शिक्षित तरुणाने त्या रथापुढे जाऊन ठिय्या मांडला. यावेळी जीव गेला तरी हा रथ गावात जाऊ देणार नाही असे सांगत या तरुणाने प्रश्नांचा भडीमार केला. विशेषतः बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित करून त्यांनी विकसित संकल्प यात्रेच्या रथाला गावात प्रवेश करण्यास मज्जाव केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी रथ गावामध्ये नेण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधित तरुणांनी त्यास मज्जाव करत जोपर्यंत आमच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे मिळत नाही तोपर्यंत हा रथ पुढे जाऊ शकणार नाही असा पवित्रा घेतल्याने या रथाला माघारी फिरल्याशिवाय पर्याय उरला नाही. दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी विकसित भारत संकल्प यात्रा रथाच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती, परंतु तरुणांनी केलेल्या विरोधामुळे हिरमोड होऊन फक्त बघ्याची भूमिका त्यांना घ्यावी लागल्याने सदर तरुणाने सरकारविरोधात घेतलेला पवित्रा आणि जाब विचारण्याच्या धाडशीचे परिसरातून कौतुक होत आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.